व्हिडिओ नंबर दोनशे एकोणसत्तर. चला तर सुरू करूया आणि बघूया काय ते आणि समजून घेऊया माहिती. आजच्या विषयाची माहिती आहे मित्रांनो, रेडीओ जाॅकी व्हा, यश आणि प्रसिद्धी मिळवा. रेडीओ जाॅकी व्हा आणि यश आणि प्रसिद्धी मिळवा, कसे ते बघूया. रेडीओ जाॅकी होण्यासाठी केवळ प्रभावी बोलणेच आवश्यक नसते, तर जॉकीच्या आवाजात एक ताण आणि मनमोहक असा मनमोहकपणा असायला हवा. त्याबरोबरच आवाजात विविधता असेल तर चांगले आहे. त्याच्या आधारावर त्याच्या त्या त्याला ऐकणे श्रोत्यांना भाग पडले पाहिजे. पुढे बघूया. सुनीतामध्ये काही गुण असे होते ज्यामुळे ती इतरांपेक्षा वेगळी वाटत असे. आकर्षक चेहरा, अस्खलितपणा बोलण्याची सवय, आपले म्हणणे प्रभावीपणे मांडण्याची शैली, याबरोबरच ती लोकांना कोणत्याही विषयावर आपले मत न संकोचता व्यक्त करू शकत होती. Very good. तिने तिचे मम्मी पप्पा नेहमी तिला या सवयीविषयी बोलत असत. तिच्या एका काकांनी तिला सांगितले की ती आपल्या या वैशिष्ट्याचा उपयोग करून नाव आणि पैसा दोन्ही मिळवू शकेल. Very good. Jockey होऊन आधी तर तिला यावर विश्वास बसला नाही, पण तेव्हा तिने जेव्हा तिने या विषयाची माहिती मिळवली तेव्हा तिला वाटले की ती हे करू ती हे काम सुलभपणे करू शकते. आज जेव्हा आज जेव्हा प्रायव्हेट एफ एम चॅनलची संख्या सातत्याने वाढत आहे, तेव्हा तुम्ही सुद्धा आपले व्यक्तिमत्व आणि आवाज याच्या बळावर खूप काही करू शकता. अट इतकीच की तुमच्यात सुद्धा सुनीतासारखे काही गुण असायला हवेत. जॉकी होण्यासाठी हे आवश्यक नाही की तुम्ही कुठे ट्रेनिंग घेतली असेल किंवा मग उच्च शिक्षण मिळवले असेल. यासाठी तर केवळ काही तंत्रज्ञानाच्या बाबीची सवय असायला हवी. Very good. एक यशस्वी रेडीओ जाॅकी होण्यासाठी स्पष्ट आवाज, बोलण्याची मनमोहक शैली आणि योग्य उच्चार आवश्यक असतात. Very good. पदवीधरांना प्राधान्य मिळते. हिंदी आणि इंग्रजीचे ज्ञान आवश्यक आहे. सर्व प्रकारच्या संगीताची जाण असण्याबरोबरच लोकांच्या आवडीची गाणी, अल्बम, फिल्म आणि बदलते ट्रेंड याची माहिती आवश्यक आहे. रेडीओ जाॅकी संगीत ऐकविण्याबरोबरच लोकांना बातम्याही ऐकवतो. Very good. याचा अर्थ हा आहे की तो ज्ञान आणि मनोरंजन एकत्र देतो आणि म्हणूनच तुम्हाला सामान्य ज्ञान आणि करंट अफेअरची भरपूर माहिती असायला हवी. Very good.
त्याला सी डी आणि कम्प्युटरची माहिती असायला हवी. आवश्यक पात्रता काय बघूया मित्रांनो. रेडिओ जॉकी आजकाल लाईव्ह प्रोग्राम ऐकवितात. ते लोकांची मतेसुद्धा फोन आणि एस एम एसच्या द्वारे समजावून घेतात. यासाठी तुम्हाला हजर हजरजबाबीपणा आणि प्रेझेन्स ऑफ माइंड वाले असायला हवे लागते. Very good. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.